नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा मोठा दणदणीत विजय. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. त्याआधी तुम्ही ठाकरे गटावर प्रेम करत असणार तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात अनेक घडामोडी घडताना दिसत आहे. बेस्ट निवडणुकीत ठाकरेंचा जरी पराभव झाला असला तरी मात्र एका निवडणुकीत ठाकरेंचा मोठा जल्लोषात विजयी झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून बेस्ट पराभवाची चर्चा महाराष्ट्रात रंगली असली तरी ठाकरेंनी अजूनही काही हार मानली नाही आणि जिंकण्यासाठी सर्व शिलेदार आणि आपल्या लोकांना ते अजूनही खंबीरपणे मार्गदर्शन करताना दिसत आहेत. ठाकरेंनी पुन्हा तेवढ्याच जोमाने उभं राहून बेस्टपेक्षा मोठी आणि महत्त्वाची निवडणूक जिंकून पैकीच्या पैकी जागा मिळवल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि शिंदे गटाचा मोठा दणदणीत पराभव झाला आहे. या विजयानंतर मात्र शिंदे सेनेच्या भुवया उंचवल्या आहेत. ही निवडणूक दुसरी तिसरी नसून मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढी निवडणूक आहे. या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणाऱ्या स्थानिक लोकाधिकारी समिती महासंघाच्या विजयी उमेदवारांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख माश्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, स्थानिक लोकाधिकारी समिती महासंघाचे अध्यक्ष शिवसेना नेते खासदार अनिल देसाई, शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत आदी अनेक जण उपस्थित होते.